श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 77वा सर्ग वाचूया. राक्षसराज रावणाच्या गुप्तचरांनी जेव्हा लंकेला परतून हे सांगितले की श्रीरामचंद्रांची सेना सुवेल पर्वतावर येऊन थांबली आहे आणि तिच्यावर विजय मिळवणे अशक्य आहे, तेव्हा त्या गुप्तचरांची बातमी ऐकून आणि महाबली श्रीराम आले आहेत हे जाणून घेऊन रावण उद्विग्न झाला. तो आपल्या मंत्र्यांना म्हणाला, माझ्या सर्व मंत्र्यांनी संघटित होऊन त्वरेनं इथं यावं. राक्षसांनो, आपण सर्वांनी गुप्त खलबत करण्याची वेळ येऊन ठेपली आहे. रावणाचा तो आदेश ऐकून सारे मंत्री द्रुतगतीने तेथे आले. तेव्हा रावणाने त्या राक्षसजातीय सचिवांसमवेत बसून आवश्यक कर्तव्यावर विचारविनिमय केला. दुर्धर्ष वीर रावणाने जे करण्यायोग्य होते त्याविषयी सत्वर विचार विनिमय करून त्या सचिवांना निरोप दिला आणि आपल्या भवनात प्रवेश केला. त्यानंतर त्याने महाबली महामायावी मायाविशारद असलेल्या विद्युज्जिह्व राक्षसाला बोलाविले आणि त्याच्यासह ज्या ठिकाणी मिथिलेश कुमारी सीता विद्यमान होती त्या प्रमदावनात प्रवेश केला. त्यावेळी राक्षसराज रावणाने माया जाणणाऱ्या विद्युज्जिह्वाशी जेव्हा चर्चा केली तेव्हा तो म्हणाला, आपण दोघे मायेद्वारा जनकनंदिनी सीतेला मोहात पाडू. निशाचरा, तू रामचंद्रांचं मस्तक मायेनं निर्माण कर आणि ते मस्तक एका धनुष्यबाणासह मजकडे घेऊन ये. रावणाची ही आज्ञा ऐकून निशाचर विद्युज्जिह्व म्हणाला, ठीक तर. मग त्याने रावणाला मोठ्या कौशल्याने प्रकट केलेली माया दाखवली. त्यामुळे राजा रावण त्याच्यावर प्रसन्न झाला आणि विद्युज्जिह्वाला आपले आभूषण उतरवून भेटीदाखल दिले. मग तो महाबली राक्षसराज सीतेला पाहण्यासाठी अशोक वाटिकेत गेला आणि कुबेराच्या त्या धाकट्या भावाने सीतेकडे पाहिले. ती ज्या दीन अवस्थेला योग्य नव्हती अशा दीन अवस्थेत तेथे पडली होती. ती अशोक वाटिकेत राहूनही नव्हती अशा दीन अवस्थेत तेथे पडली होती. ती अशोक वाटिकेत राहूनही शोकायमान होती आणि अधोमुख होऊन पृथ्वीवर बसून आपल्या पतिदेवाचे चिंतन करीत होती. तिच्या आसपास खूपशा भयंकर राक्षसी बसलेल्या होत्या. रावण मोठ्या आनंदाने आपले नाव सांगून जनक किशोरी सीतेपाशी गेला आणि मोठ्या धैर्याने म्हणाला, भद्रे, मी वारंवार सांत्वनपर बोलून आणि प्रार्थना करूनही तू ज्याचा आश्रय घेऊन माझ्या म्हणण्याला रुकार देत नव्हतीस. तो तुझा पती, तो खराचा वध करणारा श्रीराम समरभूमीवर मारला गेला आहे. तुझा मूलाधारच नाहीसा झाला आहे. तुझा दर्प मी चक्काचूर करून टाकला आहे. आता स्वतःवर कोसळलेल्या या संकटानं विवश होऊन तू स्वतः होऊन माझी पत्नी होशील. मूढ सीते, आता हे रामाविषयी चिंतन करणं सोडून दे. त्या मृत रामाला घेऊन काय करशील? भद्रे, माझ्या सर्व राण्यांची स्वामिनी तू हो. मूढे, तू स्वतःला खूप बुद्धिमती समजतेस ना? तुझं पुण्य खूप कमी झालं होतं म्हणूनच असं झालं आहे. आता राम मारला गेल्यामुळं तुझी त्याच्या प्राप्तीची जी इच्छा होती तीही समाप्त झाली आहे. सीते, जर तू ऐकू इच्छित असशील तर ऐक. वृत्रासुराच्या वधाच्या भयंकर घटनेप्रमाणेच तुझा पती मारला गेला आहे. हा घोर समाचार ऐक. असं म्हणतात की राम मला मारण्यासाठी समुद्राच्या किनाऱ्यापर्यंत आला होता. त्यांच्यासह वानरराज सुग्रीवानं आणलेली विशाल सेना देखील होती. त्या विशाल सेनेद्वारा राम समुद्राचा उत्तर तट व्यापून उतरला. त्यावेळी सूर्यदेव अस्ताचलाला गेला होता. जेव्हा मध्यरात्र झाली तेव्हा रस्ता पार केलेली थकली भागलेली सेना सुखानं झोपी गेली होती. त्यावेळी तिथं पोहोचलेल्या माझ्या गुप्तचरांनी प्रथम तिचं बारकाईने निरीक्षण केलं. मग प्रहस्ताच्या नेतृत्वाखाली तिथं गेलेल्या माझ्या विशाल सेनेनं रातोरात जिथं राम लक्ष्मण होते तिथली वानर सेना नष्ट करून टाकली. त्यावेळी राक्षसांनी पट्टिश, परिघ, चक्र, वृष्टी, दंड, मोठमोठी आयुध, बाणांचा समूह, त्रिशूल, चमकदार कूट आणि मुद्गर, दंड, तोमर, प्रास तसेच मुसळ उचलून वानरांवर प्रहार केला. त्यानंतर शत्रूंचे मंथन करणाऱ्या प्रहस्तानं आपल्या सुदृढ हातांनी खूप मोठी तलवार हातात घेऊन काहीही अडथळा न येता रामाचं मस्तक कापून धडावेगळं केलं. त्यानंतर अकस्मात उड्डाण करून त्यानं बिभीषणाला पकडलं आणि वानर सैनिकांसह लक्ष्मणाला विभिन्न दिशांना पळवून जायला भाग पडलं. सीते, वानरराज सुग्रीवाची मान कापून टाकली गेली. हनुमानाची हनुवटी नष्ट करून राक्षसांनी त्याला मारून टाकलं. जांबवान वरती उड्डाण करीत होता. त्याचवेळी युद्धस्थळी राक्षसांनी खूपशा पट्टिशांच्या सहाय्यानं त्याच्या दोन्ही गुडघ्यांवर प्रहार केला. तो तोडलेल्या वृक्षाप्रमाणे जमीनदोस्त झाला. मैंद आणि द्विविद हे दोन्ही श्रेष्ठ वानर रक्तात न्हावून पडले आहेत.
ते दीर्घ श्वास घेत रडत होते. त्याच अवस्थेत त्या दोन्ही विशालकाय शत्रुसूदन वानरांना तलवारीनं मध्यभागातच कापण्यात आलं आहे. पनस नावाचा वानर पिकून फुटलेल्या फणसासारखा पृथ्वीवर पडून शेवटचे श्वास मोजतो आहे. दरीमुख अनेक बाणांनी छिन्नभिन्न होऊन कुठल्या तरी दरीत पडून झोपला आहे. महातेजस्वी कुमुद बाणांनी घायाळ होऊन किंकाळ्या फोडीत मरून गेला. अंगदधारी अंगदावर आक्रमण करून खूपशा राक्षसांनी त्याला बाणांनी छिन्न विच्छिन्न करून टाकलं. तो सर्वांगातून रक्त वहावीत पृथ्वीवर पडला आहे. ज्याप्रमाणे ढग वायुवेगानं घुसळला जातो, त्याचप्रमाणे मोठमोठ्या हत्तींनी आणि रथसमूहांनी जिथं झोपलेली वानरसेना तुडवून घुसळली, ज्याप्रमाणे सिंहानं झेप घेतल्यावर मोठमोठे हत्ती पळून जातात, त्याचप्रमाणे राक्षसांनी पाठलाग केल्यावर खूपसे वानर पाठीवर बाणांचे वार झेलत पळून गेले आहेत. कुणी समुद्रात पडले तर कुणी आकाशात उडून गेले आहे. खूपसे अस्वलगण वानरी वृत्ती धारण करून झाडावरून चढून गेले. विक्राळ नेत्रांच्या राक्षसांनी त्या बहुसंख्य पिंगलवर्णी वानरांना समुद्रतट, पर्वत आणि वनातून हुडकून काढून मारलं आहे. अशा प्रकारे माझ्या सेनेनं सैनिकांसह तुझ्या पतीला मृत्युमुखी धाडलं. रक्तात न्हालेलं आणि धुळीनं माखलेलं त्याचे हे मस्तक इथं आणण्यात आलं आहे. असे म्हणून अत्यंत दुर्जय राक्षसराज रावणाने सीतेला ऐकू जाईल अशा आवाजात एका राक्षसीला आज्ञा सोडली, जा आणि क्रूरकर्मा राक्षस विद्युज्जिव्हाला बोलावून आण. तो स्वतः संग्रामभूमीतून रामाचं शिर इथं घेऊन आला आहे. तेव्हा विद्युज्जिव्ह धनुष्यासहित ते मस्तक घेऊन आला आणि नतमस्तक होऊन रावणाला प्रणाम करून त्याच्यासमोर उभा राहिला. त्यावेळी आपल्याजवळ उभ्या असलेल्या विशाल जिभेच्या विद्युज्जिव्हाला राजा रावण म्हणाला, तू दशरथ कुमार रामाचं मस्तक त्वरित सीतेसमोर ठेव. बिचारीला आपल्या पतीच्या अवस्थेचं नीटपणानं दर्शन घेऊ दे. रावण असे म्हणाल्यावर त्या राक्षसाने ते सुंदर मस्तक सीतेशेजारी ठेविले आणि तो तत्काळ अदृश्य झाला. रावणाने ते विशाल चमकदार धनुष्य, हेच ते श्रीरामांचं त्रिभुवनात प्रसिद्ध असलेलं धनुष्य असे म्हणून ते सीतेसमोर टाकले. मग तो म्हणाला, सीते, हेच तुझ्या रामाचं प्रत्यंचेसह धनुष्य आहे. रात्रीच्या वेळी त्या मानवाला मारून प्रहस्त हे धनुष्य देखील तिथं घेऊन आला आहे. विद्युज्जिव्हाने ठेवलेल्या मस्तकानजीकच रावणाने ते धनुष्य पृथ्वीवर टाकले. त्यानंतर तो विदेहकुमारी विदेह राजकुमारी यशस्विनी सीतेला म्हणाला, आता तू मला वश व्हावंस हे बरं. इथे 77वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 78वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.